नमस्कार मंडळी, कशा आहात? मी श्वेता Gruhani या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्रेडपासून एवढी छान स्वादिष्ट मिठाई तयार कशी करायची. तर चला मग आपल्याकडे असलेल्या bread आपण घेऊया व आता ह्या ब्रेडला आपल्याला ज्या आकारात कट करायचे त्या आकारात कट करू शकता. जसे की मी इथे चौकोन करत आहे, तुम्ही याला शंकरपाळीसारखे डायमंड आकारात कट करू शकता किंवा कुरकुरेसारखे लांब लांब सुद्धा कट करू शकता. तुम्हाला जे आवडतील त्या आकारात तुम्ही हे छान प्रकारे कट करून घ्या. कधी कधी काय होते, आपल्याला गावाला जायचे असते व आपल्याकडे अशा प्रकारचे bread जर खूप असेल तर ते आपण गावाहून येईपर्यंत खराब होत असतात. तर तुम्ही अशा वेळी ही डिश नक्कीच करून बघावी आणि तुम्हाला ही शिदोरी म्हणूनही नेता येते. तर अशा प्रकारे मी पूर्ण जेवढे bread आपल्याला वापरायचे आहेत तेवढ्या ब्रेडचे तुकडे करून घेत आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही तुकडे करून घेतात व ही Recipe फक्त 5 मिनिटात तयार होऊन रेडी राहते. तर आता हे तुकडे पूर्ण छान डीप फ्राय करून घ्यायचे आहे. छान असं कलर येईपर्यंत आपण याला तळून घ्यायचे आहे. मी इथे सगळे तळून घेतले आहे. तळून झाल्यावरती याला थोडंसं अशा प्रकारे दाब दिलं ना तर यामधील जे अतिरिक्त तेल आहे ते निघून जाते व नंतर हे आपणच कडक होतात. तर मी ते सर्व तळून घेतले आहे. आता आपण हे तळलेले जे तुकडे आहेत ते अशा प्रकारे गुलाबजामुनला जसे आपण पाक करतो त्या प्रकारे हे पाक करून त्यामध्ये आपण हे तुकडे टाकायचे आहेत. इथे मी पाकचा व्हिडिओ करत असताना शूट झालं नाही, मला विसरलं, त्यामुळे मी ते शूट केले नाही. या पाकसाठी आपण 1.5 वाटी साखर व 1.5 वाटी पाणी घेतले आहे व गुलाबजामुनसारखं तेवढंच पाक करायचं, जास्त एकतारी पाक करायचं नाही व हलक्या हाताने याला खालीवरी करायचे व 5 मिनिट रेस्ट करायला ठेवायचे व नंतर आपले 5 मिनिटांनी छान मऊ लुसलुशीत असे bread mithai तयार होते. तर तुम्हाला ही Recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही Recipe आवडली नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही Recipe ना लहान मुलांना खूप आवडते. माझा 2 वर्षाचाच मुलगा खूप छान ही Recipe केल्यावरती मी तो खात असतो. तर अशा प्रकारे तुम्ही याला सर्व करू शकता व आपले bread हे कुठे गावाला जायचे असेल तर वेस्ट होणार नाही. तर मी इथे अशा प्रकारे ही bread mithai तयार केली आहे व दिसायलाही ही खूप छान लागते व फ्रीजमध्ये ठेवून थंडगार खायला पण ही Recipe छान लागते.